आणि आज करमाळा शहराची निवडणूक आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या टप्प्यामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करावी, निवडणुकीच्या अनुषंगानं काही नियोजन करावं आणि करमाळा शहराच्या निवडणुकीसंदर्भात इथून पुढच्या राहिलेल्या 6 दिवसात कसं नियोजन असावं याची चर्चा आमच्या नेते मंडळीच्या सोबत केली, त्यांच्या सोबतही केलेली आहे. आणि वातावरण एवढं चांगलं आहे की करमाळा नगरपालिका पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर जिंकू अशी आज परिस्थिती आहे. आणि हे आजचं वातावरण आहे, शेवटच्या दिवसापर्यंत राहण्यासाठी काय आवश्यक आहे या संदर्भात चर्चा करायला आलो.
उज्ज्वला थिटे यांनी आज अजित पवारांच्या गटामध्ये प्रवेश केला दादांच्या
काही समजत नाही, ज्या माणसाला सूचक नाही मिळत आहे त्यांनी कुठल्या पक्षात गेलं तर काय फरक पडतो? आनंद आहे आम्हाला.
आज दादाने सोलापूरमध्ये बोलताना सांगितलं की ज्या गावच्या गोरी त्याच गावच्या बाबळी असं देखील त्यांनी बोललंय. तर कार्यकर्त्यांना आरेला कार्य देखील केलं पाहिजे असा कार्यकर्त्यांना सल्ला दिला दादा.
ते दादा मोठे नेते आहेत, दादांना सगळं बोलण्याचा अधिकार आहे. आणि दादांनी योग्य सांगितले, ज्या गावच्या गोरी त्याच गावच्या बाबळी. वेगळं मी कशाला सांगायला पाहिजे, ते सगळ्यांसाठीच लागू आहे.
आरेला कार्य करता आलं पाहिजे असं कार्यकर्त्यांना सल्ला दिला.
ते तर सगळ्यांना करता येतं ना, त्यात काय विषय आहे. मी सांगितलं ना, दादा खूप मोठे नेते आहेत आणि ते जे बोलतात त्यांना अधिकार आहे. त्या अनुषंगाने त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना मोटिवेट करण्यासाठी ते बोलले असतील. आपण त्याच्यावर प्रतिक्रिया देणं उचित नाही. आम्ही आमचं काम करतोय आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला राज्यातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणून तर येईलच येईल, परंतु या जिल्ह्यातल्या बहुतांश नगरपालिका त्या भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर जिंकलेल्या असतील.
सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्यावर देखील हल्ला झाला आहे, काय प्रतिक्रिया?
नाही, मला माहिती नाही, मी माहिती घेऊन सांगू. मी सकाळपासून प्रवासात आहे, त्यामुळे मी काही माहिती नाही घेतली.
करमाळ्याबाबत काय चर्चा झाली का आता?
हा?
करमाळा नगरपालिकेच्या बाबतीत काय चर्चा झाली?
करमाळा नगरपालिका निवडणूक आम्ही जिंकणार आहे ही चर्चा झाली.